श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात 12 पौर्णिमा असतात. या 12 पौर्णिमेपैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आपल्याकडे वटपौर्णिमा किंवा वटसावित्री या नावाने ओळखली जाते किंवा साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही वटपौर्णिमा खूप मोठ्या उत्साहात प्रत्येक ठिकाणी साजरी केली जाते. या दिवशी सुहासिन वटपौर्णिमेचे व्रत पाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करत असतात. वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान याची पूजा केली जाते. आपल्या देशात पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते, तर उत्तर भारतात वटसावित्रीचा उपवास ज्येष्ठ अमावस्येला केला जातो. यंदा ज्येष्ठ पौर्णिमा ही 21 जून रोजी आपल्याला साजरी करायची आहे, म्हणजेच कधी तर उद्या. यंदाच्या वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. यंदा वटपौर्णिमेचा सण हा शुक्रवारी 21 जूनला साजरा केला जाईल. वटपौर्णिमा तिथी ही 21 जूनला सायंकाळी 7:32 सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6:38 ही तिथी समाप्त होईल. तर वटपौर्णिमेवर आपल्याला पूजा कोणत्या काळामध्ये करणं अतिशय शुभ ठरेल याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवास करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे 5:24 शुभ मुहूर्त सुरू होणार आहे, तर तो 10:30 असणार आहे. त्यानंतर शुभ मुहूर्त हा दुपारी 12:23 सुरू होणार असून तो दुपारी 2:07 असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सुहासिन वडाची पूजा करू शकतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याने आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची असते. वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या खाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे आपल्याला सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा अधिक वर्ष जगते. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजन करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी स्त्रियांनी सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करायचा आहे. नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी आणि त्यानंतर 16 शृंगाराचा साज करावा आणि त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यायचे आहे. त्या ताटामध्ये फुले, कापसाची पोत, अक्षदा, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याचा रीळ, मिठाई, आंबा, करवंद, जांभूळ, फणस इत्यादी जे फळे तुम्हाला ठेवता येतील तर ती ठेवायची आहे. ही सर्व फळे उपलब्ध नसतील तर त्यापैकी कोणतेही एक फळ तुम्ही ठेवू शकता. शक्यतो करून आंबा ताटामध्ये ठेवलाच जातो. शुद्ध पाण्याचा गडवा आणि निरांजन सोबत ठेवायचा आहे. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी व्हायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले, कापसाची पोत व्हायची आहे आणि त्यानंतर झाडाचे औक्षण करायचे आहे. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून 7 वेळा झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वटपौर्णिमेची पूजा थोडक्यात आपल्याला साजरी करायची आहे. वटपौर्णिमा हा जो दिवस असतो तर तो खूप मोठा दिवस असतो. या दिवशी आपल्या पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या हजार पटीने जास्त असतात आणि या लहरींचा आपल्याला फायदा व्हावा, आपल्या जे काही दोष आहे आपल्या घराला तर ते सर्व दोष दूर व्हावे, घरामध्ये सुखसंपत्ती वाढावी आणि आपली इच्छापूर्ती व्हावी यासाठी आपल्याला धण्यांचा एक उपाय करायचा आहे. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात आणि ज्या प्रकारे धने आपल्या घरामध्ये असतात, असं म्हणतात की धने जर घरामध्ये असेल तर आपल्या धनामध्ये म्हणजेच आपल्या पैशामध्ये अनेक पटीने वाढ होत असते. तर याच धन्यांचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधीतरी एक 5 नंतर तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे, दिवाबत्ती करून घ्यायची आहे, धूपदीप अगरबत्ती करायची. त्यानंतर तुम्हाला मुठभर धणे घ्यायचे आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यानंतर हळद घ्यायची आहे, थोडेसे आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये लाल कलरचा तो कपडा ठेवायचा, त्यानंतर त्यावरती धने ठेवायचे, चिमूटभर धने, चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हा कपडा जो आहे तर याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला हातात घ्यायची आहे. माता लक्ष्मीला घरामध्ये आगमनासाठी प्रार्थना करायची आहे. घरातील जे काही दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर करा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये बसून म्हणजे त्या पोटलीला अभिमंत्रित करायचं आहे. तर काय करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या दोन सेवा तुम्हाला त्या पोटलीवरती करायच्या आहे. अगदी छोट्या छोट्याशा सेवा आहे, अर्ध्या तासात तुमच्या ह्या दोन्ही सेवा होऊन जातील. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवून ह्या दोन्ही सेवा करा. त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे बांधायची आहे. कोणत्याही साईडला बांधली तरीही चालेल आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावरती पडेल अशा पद्धतीने बांधायची. फक्त कोणी जर विचारलं की ही पोटली कशासाठी बांधलेली आहे तर तुम्हाला ते सांगायचं नाही आहे, ते गुपित ठेवायचं आहे. उपाय जे काही तुम्ही करता तर ते कोणाला सांगून किंवा जाणून बुजून करायचे नसतात, आपल्यालाच माहीत पाहिजे. फक्त अशा पद्धतीने जर आपण उपाय केले तर नक्कीच त्याचे फायदे आपल्याला होत असतात.
तर ही पोटली तुम्हाला पुढच्या पौर्णिमेला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. म्हणजेच पुढच्या पौर्णिमे जी असेल तर ती पौर्णिमेमध्ये तुम्हाला ती पोटली पाण्यात प्रवाहित करायची आहे. एक महिन्यात तुम्ही बघाल की घरामध्ये जो काही पैसा येत आहे तो स्थिर झालेला असेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती झालेली असेल. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.